नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लासलगाव, विंचूर, निफाड आणि मित्रांनो त्यासोबतच बेंगलोर येथील आजचे कांदा बाजार भाव. त्यासोबतच मित्रांनो लासलगाव, विंचूर आणि निफाड येथील पहिल्या सत्रातले हे कांदा बाजार भाव असणार आहेत. मित्रांनो, आज कांदा बाजार भावात काय बदल आहे, आवकेत काय बदल आहे, बाजार भाव वाढले की घटले, या सर्व विषयांवर सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहणार आहोत लासलगाव. लासलगावला आज सुमारे पाचशे कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. आवकेत मित्रांनो आज पहिल्या सत्रात आवकेत वाढ आहे. आज मित्रांनो लासलगावला उन्हाळ कांद्याला कमीत कमी सातशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार नऊशे दहा आणि सरासरी हा एक हजार सहाशे पन्नास रुपये. मित्रांनो, तुम्हाला कळलं असेलच मित्रांनो, शनिवारच्या तुलनेत लासलगावला कांदा बाजार भाव पुन्हा पडलेले आपल्याला दिसून येत आहेत. सुमारे तीनशे ते चारशे रुपयांनी कांदा बाजार भाव आज मित्रांनो पडलेले आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं की पुन्हा म्हणजेच म्हणजेच मित्रांनो आज उद्या कांदा बाजार भावा बाजार भाव पडण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो जेव्हा कांदा बाजार भाव हे दोनशे ते तीनशे रुपयांनी पडतात तेव्हा आपले जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांना मित्रांनो भीती वाटते की पुन्हा कांदा बाजार भाव पडतील का, बाजार बाजारभाव आणखी कमी होतील का. या भीतीने मित्रांनो बरेचसे कांदा उत्पादक शेतकरी आपला माल हा मोठ्या प्रमाणात बाजार समितीत आणत असतात आणि मित्रांनो आज तेच घडताना दिसलेलं आहे. आज मित्रांनो आवकही मित्रांनो प्रचंड वाढलेली आहे आणि कांदा बाजार भावातही मोठी घट आहे. मित्रांनो, मी काल जो व्हिडिओ बनवला या मित्रांनो या व्हिडिओवर बऱ्याचशा आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अशा कमेंट्स आल्या की तुमच्या व्हिडिओमुळेच कांदा बाजार भाव पडतात, तुम्ही असे निगेटिव्ह व्हिडिओ बनवत नका जाऊ. मित्रांनो बघा, सत्य परिस्थिती मांडणे हे मित्रांनो निगेटिव्ह व्हिडिओ बनवणे नाही. आपण मित्रांनो जे काल सांगितलं तेच झालं. आता मित्रांनो सत्य परिस्थिती तुमच्याजवळ घेऊन येणे हेच मित्रांनो मी करण्याचा प्रयत्न हा करत असतो. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत विंचूर. विंचूरला आज मित्रांनो पहिल्या सत्रामध्ये चारशे तेरा कांदागड्यांची आवक दाखल झालेली आहे. आवकेत मित्रांनो विंचूरला पण प्रचंड वाढ आहे. विंचूरला मित्रांनो उन्हाळ कांद्याला उन्हाळ कांद्याच्या एकशे चौऱ्याहत्तर कांदागाड्या दाखल झाल्या, ज्यामध्ये मित्रांनो कमीत कमी बाराशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त एक हजार आठशे बावन्न आणि सरासरी हा एक हजार सहाशे पन्नास रुपये एवढा दर आज मित्रांनो विंचूर येथे कांद्याला मिळत आहे. मित्रांनो विंचूरला पण कांदा बाजार भावात सुमारे तीनशे ते चारशे रुपयांची घट झालेली आहे.
विंचूरला मित्रांनो लाल कांद्याच्या सुमारे दोनशे एकोणचाळीस कांदा गाड्या दाखल झाल्या. लाल कांद्याला कमीत कमी आठशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार आठशे आणि सरासरी हा एक हजार पाचशे साठ रुपये एवढा दर मित्रांनो आज विंचूरला निघत आहे. यानंतर मित्रांनो आपण निफाडला पाहणार आहोत. निफाडला आज मित्रांनो एकशे एक्कावन्न कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. लाल कांद्याला कमीत कमी सातशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार आठशे सत्तर आणि सरासरी हा मित्रांनो एक हजार सहाशे रुपये एवढा दर आज आज मित्रांनो निफाडला लाल कांद्याला मिळत आहे. निफाडला मित्रांनो उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार शंभर, जास्तीत जास्त दोन हजार दोनशे आणि सरासरी हा मित्रांनो एक हजार सातशे रुपये एवढा दर मिळत आहे. मित्रांनो आज निफाडला विंचूर आणि लासलगावच्या तुलनेत आवक कमी आहे आणि बाजारभावही मित्रांनो वि विंचूर आणि लासलगावच्या तुलनेत थोडे कमी पडलेले आहेत. दोनशे ते तीनशे रुपयांनी बाजारभाव निफाड येथेही कमी झालेले आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला पण मित्रांनो आज मोठ्या प्रमाणात आवक दाखल झालेली आहे. बेंगलोरला आज सुमारे चारशे कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. चारशे ट्रक मित्रांनो आज बेंगलोरला दाखल झालेले आहेत, ज्यामधून त्र्याहत्तर हजार चारशे बेचाळीस कांदा बॅग ह्या मित्रांनो आज बेंगलोरला दाखल झालेल्या आहेत. बेंगलोरला आज कर्नाटकाचा जो निपाणीचा माल आहे याला एक हजार पाचशे रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव निघाले. जो मित्रांनो विजयपुराचा माल आहे, माल एक हजार रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत विकला गेला. चित्रदुर्गाच्या कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत दर आज बेंगलोरला मिळत आहे. बेंगलोरला पण आज कांदा बाजारभावात सुमारे दोनशे रुपयांची घट ही झालेली आहे. यानंतर जो बेंगलोरला महाराष्ट्राचा कांदा दाखल झाला, जो, जो अहमदनगर बीड साईडचा, त्या, त्या कांद्याला जो फुलगोळा साईज कांदा आहे हा दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये, बिग कांदा एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार रुपये, मुक्कल कांदा एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये आणि मीडियम कांदा एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंत आज आज मित्रांनो बेंगलोरला कांद्याला बाजारभाव निघाला आहे. तर मित्रांनो हे होते लासलगाव, निफाड, विंचूर आणि बेंगलोर येथील आजचे कांदा बाजारभाव. मित्रांनो आवकेत मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहे. महाराष्ट्रासोबतच मित्रांनो गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, त्यासोबतच मित्रांनो वेस्ट बेंगॉलचा पण कांदा निघत आहे. इकडे मित्रांनो आंध्र प्रदेशचाही नवीन कांदा निघत आहे, कर्नाटकाचा कांदा निघत आहे. यामुळे मित्रांनो ही सर्वत्र आवक सध्याच मित्रांनो आताच्याच वेळेत प्रत्येक बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे. आणि ज्याप्रमाणे मागील सप्ताह बाजारभावाला तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये हे दर मिळत होते, सर्वत्र शेतकऱ्यांना ही आशा लागली होती की जेणेकरून आपल्यालाही हा दर मिळावा, बाजारभाव स्थिर राहतील असं मित्रांनो सर्व शेतकऱ्यांना आशा होती. परंतु कांदा बाजारभाव मागील मित्रांनो गुरुवार शुक्रवारपासून रोज रोज मित्रांनो शंभर दोनशे रुपयांनी पडत आहेत.
त्यामुळे आता मित्रांनो सर्वत्र शेतकऱ्यांना असं वाटत आहे की कुठंतरी आणखी बाजारभाव भविष्यात पडतील. त्यामुळे सध्याच आपला आपल्याला जे कांदा बाजारभाव मिळत आहेत पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, या कांदा बाजारभावाने आपला कांदा विकून मोकळं व्हावं या मित्रांनो भावनेने सर्वत्र शेतकरी आपला कांदा विकत आहेत. आणि मित्रांनो यामुळेच सतत कांदा बाजारभावात घट होताना सध्या आपल्याला दिसत आहे. म्हणून मित्रांनो बघा, यावर्षी बऱ्याच प्रमाणात कांद्याला जो उत्पादन खर्च आहे हा मोठ्या प्रमाणात लागलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी मित्रांनो प्रत म्हणजे मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपली कांद्याची लागवड ही पुन्हा केलेली आहे. शेतकऱ्यांनी पहिले जे टाकलेले आपले जे रोप होते हे मित्रांनो आपले वेस्ट गेलेले आहेत. म्हणून बरेचसे उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी आहेत की ज्यांना चौदाशे रुपये पंधराशे रुपयांनी कांदा हा परवडत नाही. म्हणून ज्या शेतकऱ्यांची कांद्याची क्वालिटी चांगली आहे त्यांनी आपला माल हा जर मित्रांनो स्टोरेज केला तरीही चालेल. सध्या सर्वत्र भारतभरातून कांद्याची आवक बाजार समितीत दाखल होत आहे आणि सध्याची मार्केटचं जे मित्रांनो सध्या जे परिस्थिती आहे हे थोडीशी मित्रांनो बिघडलेली आहे. त्यामुळे मित्रांनो थोडंसं कांदा विक्रीत मित्रांनो या दोन चार दिवस तरी आपण आपला जो हात आहे हा मित्रांनो आखडता घेणेच मला वाटतं मित्रांनो सध्या योग्य राहणार आहे. बाकी मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते, कांदा बाजारभाव आणखीन पडतील का? कांदा बाजारभाव सध्या जे आता चालू आहेत हे कांदा बाजारभाव येणाऱ्या काही दिवसांसाठी स्थिर होतील का, किंवा कांदा बाजारभावात पुन्हा तेजी येऊ शकते? या सर्वांविषयी तुमचे मत आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.